नमस्कार, मी सौ Aishwarya Dagaonkar. Renuka Arts निर्मित sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीससाठी मी माझी Kavita सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे Saanj. निळ्या सावळ्या जरा काजळी, निळ्या सावळ्या जरा काजळी, ढगात होती Saanj पांगली. तांबूस पिवळ्या नभी शोभते, बगळ्यांची ती संथ भरारी. निळ्या सावळ्या जरा काजळी, ढगात होती Saanj पांगली. तांबूस पिवळ्या नभी शोभते, बगळ्यांची ती संथ भरारी. सायंकाळी पश्चिमेला, सायंकाळी पश्चिमेला, अंधाराचे जाळे विणते. लाटांसंगे Saanj सागरी सूर्यास्ताला वंदन करते. मावळतीच्या भास्करासवे, मावळतीच्या भास्करासवे, Saanj सदा हे गाणे गाते. मावळतीच्या भास्करासवे Saanj सदा हे गाणे गाते. Saanj बावरती क्षितिजावरती काळोखाचे जाळे विणते. Saanj वेळ ही आर्त दाटते, Saanj वेळ ही आर्त दाटते, हुरहुरलेले गगन वाटते. काहुर मनी उगा दाटते, पक्ष्यांना घरट्याची ओढ लावते. आच्छादुनी तिमिर चादरी, आच्छादुनी तिमिर चादरी, Saanj नभीची दारी येते. आचळातून कपिलेच्या ती, आचळातून कपिलेच्या ती, अमृतधारा बरसत जाते, अमृतधारा बरसत जाते. Saanj कधीही भाकरीतला, Saanj कधीही भाकरीतला, चंद्र होऊनी भूक मिटवते. Saanj कधीही भाकरीतला, चंद्र होऊनी भूक शमवते. अंगाईच्या गीतामधली, अंगाईच्या गीतामधली, परी होऊनी स्वप्नी वसते, परी होऊनी स्वप्नी वसते, परी होऊनी स्वप्नी वसते. धन्यवाद.